श्री स्वामी समर्थ. घरात ठेवा ही वस्तू तुम्हाला श्रीमंत बनविण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही. या वस्तूचे वास्तुशास्त्रामध्ये खूप मोठे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. ही वस्तू आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे धन आकर्षित होते, पैसा आपल्याकडे येऊ लागतो, पैशांचे विविध मार्ग खुले होऊ लागतात. जर तुमच्या सुद्धा आयुष्यामध्ये पैशाची समस्या असेल, उद्योग, व्यवसाय, कामाच्या ठिकाणी अनेक अडचणी येतात, घरात आलेला पैसा लगेच बाहेर जातो, अशा वेळी तुम्हाला हा उपाय अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. या उपायातील वस्तूमुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले दिसतील. तुमच्या जीवनामध्ये, व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पैसा येऊ लागेल. हा उपाय करण्यासाठी जी वस्तू लागणार आहे ती वस्तू सहज कोणीही व्यक्ती घेऊ शकतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक पाण्याने भरलेले भांडे ठेवायचे आहे. तुम्ही कोणतेही भांडे हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला घराच्या मुख्य द्वाराजवळ शुद्ध पाण्याने भरलेले भांडे ठेवायचे आहे. हा उपाय जरी सोपा असला तरी अतिशय प्रभावी आहे. हा उपाय करताना आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. हे भांडे आपल्याला घराच्या आत ठेवायचे आहे. जेव्हा आपण घरात प्रवेश करतो तेव्हा आपल्या डाव्या बाजूला पाण्याने भरलेले भांडे आपल्याला ठेवायचे आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही विशिष्ट नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. म्हणूनच हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाण्याने भरलेले भांडे आपल्या घरात डाव्या बाजूला ठेवायचे आहे, अन्यथा त्याचे फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. अनेक जण महत्त्वाचे नियम न पाळता आपल्या घराच्या उजव्या बाजूला पाण्याने भरलेले भांडे ठेवतात, त्यामुळे त्यांना विपरीत परिणाम सुद्धा भोगावे लागू शकते. त्याचबरोबर अनेक जण आपल्या घराच्या डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला अशा दोन्ही ठिकाणी पाण्याने भरलेले भांडे ठेवतात, हे सुद्धा चुकीचे आहे. अनेकांना वाटते जर आपण असे केले तर आपल्या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये धन येऊ शकते, परंतु असे होत नाही. उलट त्यामुळे कोणती तरी संकटे आपल्यावर येऊ शकते. म्हणून हा उपाय करताना विशिष्ट नियमांची काळजी जरूर घ्यावी. म्हणूनच या उपायासाठी आपण जे भांडे वापरणार आहोत ते अतिशय स्वच्छ असायला हवे. त्यात कोणत्याही प्रकारची घाण नको. त्याचबरोबर दररोज तुम्ही हे पाणी बदलून तुळशीला सुद्धा टाकू शकता आणि त्यानंतर स्वच्छ पाणी आपल्याला त्या भांड्यामध्ये भरायचे आहे. अशा पद्धतीने आपण जर रोज हा उपाय केला तर माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करेल आणि आपल्यावर नेहमी त्यांचा कृपा आशीर्वाद राहील. असा अगदी साधा सोपा उपाय आहे, एकदा नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.